Good morning guys, तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आज आपल्या डेली व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि डेली व्लॉगमधला आपला 34वा दिवस आहे. तर लेट्सी सबस्क्राईब करा फटाफट. आणि आज काल आपली रात्री गाडी बंद पडली 22 ऑर्डर मारल्यानंतर, आणि आज किती ऑर्डर होतील काय माहिती नाही. लेट्सी पहिला जाऊ, गाडी बंद पडली आहे तर ती आधी बनवावी लागेल. काय प्रॉब्लेम झाला आहे मला पण काय माहिती नाही. लेट्सी पहिला गाडी बनवायची, नंतर मग ऑर्डर मारायचे. बट आज किती ऑर्डर होतील काही आयडिया नाही. तर लेट्सी पूर्ण ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा. या 3000 सबस्क्राईबर टार्गेट आहे. लाईक वगैरे करत आहे, लाईक पण करा. तर आणली आता गाडी गॅरेजमध्ये. काल रात्री 22च्या घराखाली होती, हिला धक्का मारत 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 आता आणली एशियन हॉटेल गॅरेज आहे ना तिकडे आणले. आता बघू किती वेळ लागतो गाडी बनायला, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते तुम्हाला समजेलच. आणि किती वेळ लागतो नो आयडिया.
बता मेरे को.
तो गाडी जस्ट ओपन केलेली आहे गाईज. बघू आता काय प्रॉब्लेम असेल. छोटा मोठाच प्रॉब्लेम असला पाहिजे बस.
मेरे को तेरे ऊपर देख के क्या करता है.
काय प्रॉब्लेम असेल यार गाईज. गाडी तर त्या दिवशी सर्व्हिसिंग एक 2 वीक पण नाही, 2 वीक झाले असतील फक्त. काय प्रॉब्लेम असेल काय काय ते आता यालाच माहिती. काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे भाई. गाईज आत्ता समजलंय की वायर कटिंग आहे. ही वायर कशी कटिंग झाली असेल, काय आयडिया असेल तर प्लीज कमेंट करून सांगा जर तुम्हाला जर माहिती असेल तर. यार इथले आतमधली एवढी वायर कशी कट होऊ शकते? एवढी तर गाडी डिक्की बिक्की बंद असते.
तर चला, फायनली गाडी चालू झालेली आहे. त्याचा सॉकेट चेंज करावं लागेल. तोपर्यंत चालते तोपर्यंत चालू. डायरेक्ट आता बघू कुठच्या तरी शोरूममध्ये नाही तर गॅरेजवाल्याकडे जाऊन सॉकेट भेटतो का. गाईज यार, गाडीचा एक प्रॉब्लेम चाला, दुसरा प्रॉब्लेम स्टार्ट झाला यार. बॅटरी डाऊन झाली परत. आता बॅटरी चार्ज करावी लागेल. एक एक प्रॉब्लेम आज वाढत चाललाय. कोई नाही यार. तर चला, फायनली गाडी चालू झालेली आहे. काय काय प्रॉब्लेम होता, वायर तुटलेली, त्या सॉकेट चेंज करायचं आहे. बट तात्पुरती गाडी चालू झालेली आहे. आणि मेन म्हणजे बॅटरी पण डाऊन झालेली आहे. काल जास्त सेल्फ वगैरे मारलेले आहे, त्यामुळे बॅटरी डाऊन झाली. आणि गॅरेजवाला बोलला की थोडा चालवून ये गाडी, तर त्यासाठी मग मी ऑर्डर द्यायला आलो इथपर्यंत. म्हणजे मित्राची ऑर्डर, त्याला बोललो चल आपण जाऊन येऊया, तुझी ऑर्डर देऊन येऊया, खार्डीचीच होती त्याची. आता आलो आहे, बघू आता किती याच्यानंतर आता किती ऑर्डर होतील काय आयडिया नाही. आता खर्च किती आला गाडीला, बरोबर 150 रुपयाचा खर्च झाला आहे. पेट्रोल पण आहे तसं, पेट्रोल गाडीमध्ये आजचा दिवस चालेल प्रॉपर. बघू आता किती ऑर्डर होतील काय माहिती नाही. त्याचे पूर्ण ब्लॉग बघा आणि लाईक वगैरे करा. तर त्याची आता स्टार्ट करणार ऑर्डरला. सुरुवात झालेली आणि पहिली ऑर्डर भेटलेली आहे सुजाता हॉटेलमधून. तर जाऊ आता, ऊन पण बेकार चालू झालं आहे. आणि किती ऑर्डर होतील नो आयडिया. हा, पुढचा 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 आशापुरा. हा, तर गाईज फर्स्ट ऑर्डर ॲक्सेप्ट केलेली आहे. आपल्यासोबत अनिकेत ठाकूर. अँड चला पहिले ऑर्डर. आणि ऑर्डर आपले आता वाजले किती, एक वाजल्यापासून ऑर्डर स्टार्ट झाले. गाडी बिडी सर्व्हिसिंग केली, पेट्रोल फुल केला गाडीचा एक नंबर. फुल. आता रात्री 12-1 वाजेपर्यंत ऑर्डर मारणार आहे मी. चला तर गाईज, 1 वाजल्यापासून आता वाजलेत बरोबर 3 आणि टोटल माझे 5 ऑर्डर झाल्यात. आज ऑर्डर पण भरपूर स्लो आहेत आणि रायडर पण भरपूर आहेत, त्यामुळे थोडा ऑर्डर लेट भेटत आहेत. आणि लकीच्या पण ऑर्डर किती, 4 झालेत ना लकी?
पाचवी आता.
5वी ऑर्डर आहे. तर आता बघू आता 9 वाजेपर्यंत किती ऑर्डर होतात माझ्या टोटल.
मित्रांनो, माझ्या पण 6 ऑर्डर झाले.
हा, याच्या पण 6 ऑर्डर झाल्यात. म्हणजे सायकलवर मारणाऱ्यांचे 6 ऑर्डर झाल्यात आणि गाडीवरती मारणाऱ्यांचे फक्त 5 ऑर्डर.
किती वाजता आलाय रे तू?
ठीक आहे भाई.
12 वाजता.
हां, म्हणजे
अरे यांनी 20 मध्ये गुंतवून ठेवला मला 2 ऑर्डरला.
हां, म्हणजे तो 12 वाजता आलाय म्हणून त्याची एक ऑर्डर एक्स्ट्रा आहे. कोई ना, आता बघू आता आपल्या 9 वाजेपर्यंत किती ऑर्डर होतील. तर चला गाईज, फायनली 5वी ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. ही ऑर्डर आपल्याला चंद्रगंजमधून घ्यायची होती, यमी मोमोजमधून, आणि द्यायची होती ओमकारनगरला. तर let's see, आता वाजले 3:30 आणि 5 ऑर्डर झाल्यात. बघू आता किती होतील, जेवढे होतील तेवढे आपल्या. गाइज ये देखो लकी, और लकी ने मारा है कितना ऑर्डर?
6.
6. और मैंने भी मारा है 6 ऑर्डर. और अपने ब्लॉग में कौन कौन है पता है? दिखाता हूँ. ये देखो अपना सुजील भाई, इसका जो रील्स जो वायरल हुआ था ना भाई, वो सामने अपने. फाइनली लकी, तेरे को क्या लगता है वो गाना कैसे ट्रेंडिंग में चल रहा है कि नहीं?
कुछ नहीं अभी. माझी
भाई फुल ऑन फायर आहे भाई. वन साइड भावा, बिग फॅन भावा.
नजर येत आहे.
हे बघा, हे दोन रायडर आलेत, फुल मेहनत करतायत, लय भरपूर मेहनत करतो भावा.
फुल हा मेहनत होत.
आता मला ऑर्डर आली एक तासानं, तर हे बघ ही चॉपची ऑर्डर.
अच्छा, चॉप्सीची ऑर्डर आहे. रोहित, झाले का? किती ऑर्डर झाल्या? 30.
15.
16 झाले.
16 जर ऑर्डर मारल्या ना, मी आताच्या आता ॲप डिलीट करेन. तुझ्या 16 ऑर्डर झाल्या तर.
हा.
कमेंट मेला जागा राहा.
हा, बघू.
App delete.
App delete. आता मी ॲप डिलीट करतोय, टेन्शन नाही घेऊ, ॲप डिलीट करतोय.
हा.
गाईस, तर आता आपली सातवी आठवी ऑर्डर आहे ही. ही द्यायला आलोय आता मी विघ्नहर्ता रेसिडेन्सीमध्ये B2मध्ये जायचे. तशी बघू आता आठवी ऑर्डर आहे, तर ऑर्डर यायचं पण टायमिंग झालं आहे. बघू किती ऑर्डर होते आज. मी आज गाडी फुल पण केलेली, बट एका एकाला गरज होती पेट्रोलची, देऊन टाकले. चल उडा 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 उडा.
काढवायला लागेल मग वेस्टला.
उद्याचे घुमा.
मी पण मारू बाबू.
हा.
याला फक्त कोण गाड्या येतील का थांबवतो.
लकी उडव लकी. अरे अशी नाही आता. नयन नयन, कमॉन नयन.
काय नाही बाई,
उडा उडा.
तिथं तोंड करून
उडव उडव.
उचल उचल आता उचल.
अबे यार,
शिट यार.
ये क्या है भाई?
हे लकी ले, हे लकी.
घुमा क्या?
फिरा फिरा घुमा.
लकी उधर लगा ना भाई.
उडा.
लकी मस्ती मत कर इधर.
उडा उडा.
उडा तू, उडा उडा. नाही नाही.
नाही, उडा उडा.
उडाव.
One side, one side. हे बघा, हे बघा, भावाचे टायर ट्यूब फुटलेली आहे. हर्षद, ए हर्षद, हर्षद. भावा.
नको रे मला.
नाही रे, कसं वाटतं तुला टायर फुटल्याबद्दल?
घाम.
ऐसा चला ना, ऐसा.
अरे, इसको घाम फुट गया.
ऐसा चला ना, मतलब ऐसा चला.
अरे, आगे का फुट गया.
ऐसा चला, ऐसा.
इसका घाम फुट गया.
अभी एक महीना आने का नहीं.
गाईज, हे बघा, आम्ही जस्ट एंट्री केली आणि फाटक ओपन झालाय. हा बघा भाऊ, आपली एंट्री झाली आणि फाटक ओपन झालाय. भाई, कुठे गेला? गाईज, ही बघा, आता आपल्याकडे 11वी ऑर्डर लागली आहे. 11वी ऑर्डर आपल्याला द्यायला 7 वाजले, 7. आणि ही ऑर्डर आपल्याला वेस्टला द्यायची आहे. दोन्ही ऑर्डर वेस्टला द्यायच्या आहेत. एक नाथ अपार्टमेंटमध्ये द्यायची एक्झॉटिकमधून आणि एक मोमोजची ऑर्डर जिन्सी गॅलेक्सी वेस्टला द्यायची आहे. आणि आता गाडीचा पेट्रोल पण संपत आला आहे. आता आता देऊन वाटून वाटून पेट्रोल संपलं आहे सगळं. ऑर्डर घेतल्यात. आता एक एक्झॉटिकमधून घ्यायची होती, ती द्यायची आहे नाथ अपार्टमेंटला. और अभी जस्ट फाटक अभी जस्ट बंद हुआ ना, ये देखो नहीं तो फिर अभी मैं क्या बोलता हूँ, ये वाला ऑर्डर दे के आता हूँ, बाद में वेस्ट का ऑर्डर दूंगा.
संदीप को देने आ रहे हैं.
क्या है संदीप का? क्या है, क्या है?
हो गया है कुछ तो.
पाल. गाईस, ही बघा 12वी ऑर्डर आणि एक्सिलेटर बंद. आणि जायचं जिन्सी गॅलेक्सी, कुलस्वामिनी मंदिर, एवढ्या लांब जायचं आपल्याला ही ऑर्डर घेऊन. आणि फाटक पण जस्ट बंद झाला, त्यामुळे चालत जावं लागलं यार. तर चला गाईज, फायनली वेस्टची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. जिन्सी गॅलेक्सीमध्ये जायची होती. मी एवढ्या लांब कोण यायला वैतागतात, त्यामुळे मी बोललो मलाच टाका वेस्टची ऑर्डर. जशी माझ्या 12 ऑर्डर झाल्यात, त्यांनी 7:30 वाजलेत. एवढं लांब यायचं असतो, फाटक क्रॉस करा, गाडी लावा, त्यामुळे भरपूर जण कोण येत नाही या साईडला. बट आपल्याला काय, आपल्याला वेजची ऑर्डर दिली भारी वाटतं, म्हणजे बिंदास टाका कोणी पण वेजची ऑर्डर, मी एनी टाईम रेडी असतो. चला तर गाईज, फायनली आपले वेस्टची ऑर्डर होती ती कंप्लीट झालेली आहे. जिन्सी गॅलेक्सीमध्ये जायचे आणि आता ऑर्डर भेटते मला 13वी, खाऊगल्लीमध्ये जायचे, ॲडव्हान्स शेगडीमध्ये जायचे. टोटल आता ही 13वी ऑर्डर आहे आणि 7:30 वाजून गेले आहेत. आपल्याकडे फक्त अजून 11 वाजेपर्यंत आपला टाईम आहे. बघू किती ऑर्डर होतात. टार्गेट आपल्याला काय फिक्स नाही. गाईस, 13 ऑर्डर कंप्लीट झाल्या आणि आता वाजले 8 आणि आता जाणार आपण देसी कॉपमध्ये, कारण की ऑर्डर नसतात, त्यामुळे तिकडे जाऊन स्टॉप असतो आपला, म्हणजे सगळे रायडर तिकडे असतात. तशी चला जाऊ आणि बाकीच्या ऑर्डरची वाट बघूया. गाईज, बघा, टोटल 2 ऑर्डर घेऊन आलो आहे वेस्टला. 15 ऑर्डर आता कंप्लीट होतील आपले. तर 8:15 वाजलेत आणि गणेश चौकात एक ऑर्डर द्यायची. गण्या भाई, गाईस, तर आता आपले टोटल 15 ऑर्डर झालेत आणि 16वी ऑर्डर आपल्याला एकाच त्याच कस्टमरची होती, बट थोडा मी लवकर आलो या साईडला वेस्टला, म्हणून पण आता मला मॉडल किचनवरून ती ऑर्डर घेऊन परत वेस्टला यायचं आहे. यार डबल टिबल मेहनत. तर मगाशीच ऑर्डर मला टाकली असेल ना, तेवढ्यात माझे 16 ऑर्डर झाले असते आणि 8:30 वाजले, बरोबर 16 ऑर्डर झाले आपले. ही बघा गाईस, परत 16वी ऑर्डर घेऊन आलोय वेस्टला, पण एकाच कस्टमरची डबल ऑर्डर. चला गाईस फटाफट फटाफट फटाफट. गाईस हे बघा, आता जस्ट वेस्टची ऑर्डर दिली आणि नशीब फाटक ओपन भेटला, नाही तर परत एक्सिलेटर चढा प्लस उतरा. आता परत आली आपल्याला एक्झॉटिकची ऑर्डर, 17वी ऑर्डर आली, ती द्यायची आहे BR नगरला. BR नगरला ऑक्सफोर्ड स्कूल जवळ द्यायची आहे. अख्खा अंदाज झाला आहे, त्यामुळे मी जी 16वी ऑर्डर द्यायला गेलो ती दाखवू नाही शकलो त्या ब्लॉगमध्ये, या म्हणजे त्या पार्ट, त्यामुळे समजून घ्या जरा. आता रात्र पण झाले, त्यामुळे भरपूर ठिकाणी उजेड वगैरे काही नाही. आता जायचं आपल्याला एक्झॉटिकला. तर चला आता आपली 17वी ऑर्डर कंप्लीट झाली आणि आता 18वी ऑर्डर आपल्याला लागली परत एक्झॉटिक हॉटेलमधून. ती ऑर्डर द्यायची आहे CM plaza म्हणजे मारुतीनगरला द्यायची आहे. तर आणि आता वाजले आहेत बरोबर 10. I think किती ऑर्डर होतील, नो चान्स, बघू आता किती ऑर्डर होत आहेत. 17वी ऑर्डर झाली, 18वी लागली. गाईस तर चला आता आपली 19वी ऑर्डर भेटली आहे शेजवानमधून, ती द्यायची आहे वेस्टला. ती पहिली एक ऑर्डर होती ती मला द्यायची दातिवली फाटकला, बट आता ही ऑर्डर द्यायची आहे वेस्टला. आणि आपला आलाय रोहित टिटोज रायडरवाला, तुकी लावून केसाला हे करतो आणि पार्ट टाइम रायडरला पण हा ऑर्डर मारायला देत नाही. सकाळी असतो 30-30 ऑर्डर मारतो आणि रात्री येतो आणि बिचारे पार्ट टाइम रायडर असतात त्यांना पण ऑर्डर मारायला नाही भेटत. गाईस तर सत्कार हॉटेलमधून 20वी ऑर्डर होती आणि आता वाजलेत बरोबर 11:15, 11:30ला फक्त 15 मिनटं आहेत. लेटशी आता बरोबर 11:30 वाजले, म्हणजे असं ऑलमोस्ट 11:30 वाजलेले आहेत. आपले 20 ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत आणि आता चाललं ते घरी ही ऑर्डर देऊन ही ऑर्डर आपल्याला वेस्टला द्यायची आहे. आता ही आपली लास्टची ऑर्डर आहे 20वी. लास्टच्या ऑर्डरला पण नेक्स्ट लेटर चालू आहे भाई, नशीब, नाही तर लास्टची ऑर्डर वाट लागली अशी जायला आपल्याला. 20वी ऑर्डर आपली आता त्याच्यानंतर आपण त्या ऑर्डर नंतर आपण आता घरी जाणार आहे. बघू आता घरी जाताना तरी तो तिथला त्या साईडचा एक्सिलेटर चालू आहे का माहीत नाही, बट येताना पण एक्सिलेटर चालू पाहिजे, कारण की ब्रिज बीज चढायला लय वैताग येतो. 11:30 वाजलेत बरोबर आणि आपले 11 ऑर्डर कंप्लीट झाले.
गाईज, हा एक्सिलेटर पण चालू आहे. एका टायमाला सगळं म्हणजे एक्सिलेटर पण चालू असतो आणि फाटक पण त्या साईडने या साईडला आल्यावर ओपन होता, म्हणजे त्याच्या आधी आला तरी काय टेन्शन नव्हता. बट कोई ना, जाताना पण एक्सिलेटर चालू पाहिजे, आता तर आहे. चला फायनली गाईज, I hope तुम्हाला आजचा जो डेली ब्लॉग होता, आजच्या डेली ब्लॉगमध्ये आपला काय होता माहिती का, काल गाडी बंद पडलेली. मी सकाळी उठलो पहिल्यांदा मेन म्हणजे गाडी बनवायला गेलो. तिथं काय दोन प्रॉब्लेम झाले. म्हणजे मेन म्हणजे एक गाडीची वायर तुटलेली I think, म्हणजे स्टार्ट होते ना ती गाडी, तिथली वायर उंदरांनी वगैरे I think तोडून टाकलेली चावून चावून. आणि दुसरा पार्ट म्हणजे काल गाडी अचानक बंद पडली, त्यामुळे सेल्फ स्टार्ट देऊन देऊन ना बॅटरी डाऊन झालेली जशी, त्यामुळे पण दुसरा प्रॉब्लेम झाला. तर पहिला गाडी म्हणजे त्यांनी वायर वगैरे कनेक्ट जॉईंट बीट करून दिली, त्यानंतर गाडी चालू झाली किकवरती. बट नंतर जेव्हा गाडी मी घेतली, मी जेव्हा चालू करायला गेलो तर बघतो तर भाई बॅटरी डाऊन. मग तेव्हा त्यांनी बॅटरी चार्ज केली. त्यानंतर मग मी पूर्ण म्हणजे 1 किलोमीटर नॉनस्टॉप चालवली, बॅटरी गरम केली. त्यानंतर मग मी ऑर्डर मारायला सुरुवात केली. तर ऑर्डर मारायला बरोबर मी 1 वाजता ऑर्डर मारायला चालू केली. Let's see, असेच म्हणजे 1 वाजल्यापासून आता रात्री 11 वाजेपर्यंत नॉनस्टॉप म्हणजे असे ऑर्डर मारवतो. काय काय ऑर्डर भेटायचं, काय काय नाही भेटायचं. तर let's see, अशा ऑर्डर मारून मारून म्हणजे टोटल माझ्या 11 ऑर्डर झाल्या, सॉरी 20 ऑर्डर झाल्या. तर मी आज टार्गेट ठेवून गेलो स्वतःचं की 30 मारायचं आहे दिवसभरात, किती पण होते 12 वाजेपर्यंत. माझ्या मनात होतं, फक्त मी बोललो नव्हतं की मला एवढे ऑर्डर मारायचे आहेत. बट काय करणार यार, गाडीचा प्रॉब्लेम पण आला, त्यामुळे थोडा ऑर्डर पण लेट झाल्या. तर let's see, bye bye. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग कसा वाटलाय. अशाच डेली ब्लॉग बघायला भेटतील, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye, good night, sweet dream, signing off. मिलते next daily blog. Bye bye.